वेंगुर्ला तालुक्यातील उभादांडा सुकटनवाडी व कांबळेवाडी येथील उबाठाच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. उपजिल्हाप्रमुख शीतल साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश करण्यात आला. मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शिवबंधन बांधत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी श्रद्धा नामदेव कुडाळकर, नामदेव कुडाळकर, विनय आरोलकर, तुकाराम आरोलकर, तृप्ती आरोलकर, वनिता जुवेकर, कविता जुवलेकर, रसिका जुवलेकर, निलिमा जुवलेकर, शुभ्रा जुवलेकर यासह 54 कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश केला आहे.
वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या आपण लोकांच्यापर्यंत पोहोचवाव्या आणि त्याच्यामधून लोकांना चांगला रोजगार निर्माण होईल अशा अनेक योजना आहेत. त्याच्याचबरोबर मुलांना आपण परदेशामध्ये रोजगार देतो, ही योजना फार महत्त्वाची आहे. तिथे या मुलांना 20,000 रुपये पगार असतो, त्या ठिकाणी 3-3.5 लाख रुपये महिन्याला आपल्याला मिळू शकतो. आणि आपल्या मुलांपर्यंत या योजना पोहोचत नाही. त्या इलेक्शनच्या निमित्ताने तुम्ही ज्याला फिरता त्यावेळेला या योजना मुलांच्यापर्यंत पोहोचवाव्या आणि शेतकऱ्यांसाठी, बागायतदारांसाठी, मच्छीमारांसाठी खूप चांगल्या योजना आहेत त्या राबवल्या जातात. त्याच्याचबरोबर या सगळ्या योजना या चांदा ते बांधामधून कोणी राबवल्या जात नाही, सिंधुरत्नामधून राबवल्या जातात. त्याच्यामधून आपण छोटे हॉटेल्ससुद्धा देतो. 150 लोकांना आपण हॉटेल देतो. अनेक महिलांना आपण बॅकयार्ड पोल्ट्रीचं ट्रेनिंग देतो. त्यांना घरगुती आपण जसं कुक्कुटपालन असतं ते तुम्ही घरगुती करू शकता आणि याच्यातून फार मोठे रक्कम ही दर महिन्याला आपल्या घरात येऊ शकते. तर आपण या सगळ्याच योजनांच्यामध्ये सहभाग घ्यावा. तुम्हाला जर फूड प्रोसेसिंगची इंडस्ट्री करायची असेल तर त्यालासुद्धा मदत केली जाते. आणि एकंदर शासनाने आज ज्या वेगवेगळ्या योजना केल्या त्याच्यामध्ये तुम्हाला तर योजना माहिती आहे की माझी लाडकी बहीण, तुमच्या अकाउंटवर थेट पैसे येतात. अन्नपूर्णा योजना, थेट तुमच्या अकाउंटवर पैसे येतात. हे तुम्ही सगळ्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना ज्या महायुतीने या योजना दिल्या त्यांच्यामध्ये ठामपणे उभं राहण्याची त्यांना विनंती करा असं मला वाटतं. आणि आपली ग्रामपंचायतीची तर तुम्ही जाऊनच म्हणून आवश्यक वाटतं. आपण उभादांडा ग्रामपंचायतीमध्ये आपण त्याला चंदाचं गाव असा दर्जा दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या सुविधा या त्या माध्यमातून येणार आहेत. त्यानंतर फिशिंग विलेज हा जो प्रोजेक्ट आहे हा सुद्धा उभादांड्यालाच आहे. आणि उभादांडा अत्यंत निसर्गरम्य असं ठिकाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सहभाग घेतला, एक चांगलं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. तुम्ही आमच्या पक्षामध्ये प्रवेश करता, मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो.